नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे नांदुरा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार रोशन अरुणभाऊ पांडव यांची पत्रकार परिषद. अन्यायाविरोधात ठाम भूमिका, धनुष्य निशाणीवर मतदानाची प्रभावी विनंती. नांदुरा नगरपरिषद निवडणुकीची रंगत वाढत असताना प्रभाग क्रमांक सहा मधील महत्त्वाचे उमेदवार रोशन अरुणभाऊ पांडव यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत अनेक संवेदनशील मुद्द्यांवर थेट व स्पष्ट भूमिका मांडली. पत्रकारांशी बोलताना रोशन पांडव म्हणाले की, मी आणि माझ्या कुटुंबातील भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांवर अन्याय झाला. अनेक वर्ष पक्षासाठी काम करूनही आमच्यावर दुर्लक्ष व अन्याय करण्यात आला. म्हणूनच आम्हाला एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गटाचे धनुष्य हे चिन्ह स्वीकारावे लागले. विरोधकांविरोधात गंभीर आरोप. पांडव यांनी या परिषदेत आपल्या विरोधातील भाजपा उमेदवारांवरही गंभीर आरोप केले. त्यांचे म्हणणे होते की, माझ्या विरोधात उतरवलेला भाजपा उमेदवार मतदान यादीत नाही. त्यांचे घरसुद्धा प्रभाग क्रमांक सहा मध्ये नाही. अशा व्यक्तीला आमच्या विरोधात उभे करणे म्हणजे प्रभागातील स्थानिकांवर व आमच्या कुटुंबावर अन्याय करण्यासारखे आहे. पांडव यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की, स्थानिक नागरिकांच्या हक्कासाठी आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनीच योग्य उमेदवारी दिली आहे. नगराध्यक्ष पदासाठी लालाभाऊ इंगळे यांना समर्थन. नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी शिवसेना गटाच्या उमेदवार लालाभाऊ इंगळे एकमुखी पाठिंबा जाहीर करत नागरिकांना त्यांना मतदान करण्याचे आवाहन केले. धनुष्य चिन्हावर मतदानाची जनतेला विनंती. स्वतःसाठी जनतेसमोर आवाहन करताना पांडव म्हणाले, प्रभाग क्रमांक सहाच्या विकासासाठी, अन्यायाविरोधात ठाम लढ्यासाठी आणि आमच्या सेवाभावी कामाला पाठिंबा देण्यासाठी आपल्या मतदारांनी धनुष्य या आमच्या निवडणूक चिन्हावर बटन दाबावे. जनतेच्या सेवेसाठी सदैव सज्ज, रोशन पांडव. पत्रकार परिषद संपवताना पांडव यांनी आत्मविश्वासाने सांगितले की, आम्ही जनतेची सेवा करण्यासाठी सदैव तयार आहोत. प्रभागाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आम्हाकडे स्पष्ट दृष्टिकोन आणि दृढनिश्चय आहे. मतदारांनी आमच्यावर विश्वास दाखवावा.
जिस टाइम में राजू एकड़े के विरोध में चेनुबो थे, जिस टाइम में चेनुबो का पराभव हुआ था, उस टाइम मेरा बूथ अस्सी टक्के तक था, अस्सी टक अस्सी टक्का मेरा बूथ ऊपर था.
बरोबर.
अभी इस टाइम मैंने लोकसभा में मैंने पचानवे परसेंट बूथ चल रहा था.
बरोबर.
तो उसके बाद में अभी जो ये इलेक्शन होगा, इसमें पचानवे परसेंट अपन ने बूथ को आगे रखा. मतलब अ, ये प्रभाग में मेरे पास जो बूथ था, मैं दो बूथ का काम संभालता हूँ, दोनों बूथ का अस्सी परसेंट तक अपन ने भाऊ का सब भाऊ को पूरा वोटिंग दिया है मैं उसमें.
बरोबर. अब अब ऐसा हो गया है कि अब आपको भारतीय जनता पार्टी छोड़ के आदरणीय एकनाथ राव जी शिंदे उप मुख्यमंत्री साहब, इनके नेतृत्व में काम करना पड़ेगा.
हाँ, वैसे दिख रहा है अभी, क्योंकि एक टाइम ऐसा था कि दादाजी ने एक टाइम छोड़ा था पार्टी, जब वो अ, छतरी चिन्ह के लिए एक बार भारतीय जनता पार्टी अपने को छोड़ना पड़ी.
ठीक है.
अब ये इस टाइम जो है चेनुबो के लिए एक टाइम हमने भारतीय जनता पार्टी छोड़ना पड़ी छतरी के लिए और आज खुद के लिए छोड़ना पड़ रही है, क्योंकि खुद हाँ
ठीक है, आप उन लोगों को क्या जवाब देंगे?
हाँ?
आने वाले वक्त में तीन दो तारीख को मतदान है, इसके ताल्लुक से आप उन लोगों को क्या जवाब देंगे?
अभी मैं इतना ही कहना चाहूँगा कि आप लोग ही दिखा दो कि अ, हमारा कुछ नेतृत्व होगा तो आप चुन के जैसे मत आप देंगे, आपको ही चुना के देना है मुझे और आप ही बताएंगे कि इनको क्या दिखा कि इन्होंने पार्टी के जो हमने जो कार्य किए पार्टी के, आपके प्रभाव में जो का- प्रभाग में हमारे जो प्रभाग में काम किया वो दिखाओ और मुझे वोटिंग करो.
जनता. जनता.
और मेरा चिन्ह है धनुष्यबाण, बटन नंबर दो.
नगर अध्यक्ष में आप किसको समर्थन करना चाहते हैं आप?
नगर अध्यक्ष में मैं समर्थन करना चाहूँगा लाला भाऊ इंगड़े को. तो उनका कार्य बहुत अच्छा है, उनका अ, हर व्यक्ति से संपर्क भी अच्छा है. आज आम्हाला जो भारतीय जनता पार्टीकडनं जी अपेक्षा होती ती नाही मिळाली. आम्हालाच नाही तर जे मोठे मोठे ज्यांचे पूर्ण आयुष्य गेले भारतीय जनता पार्टीमध्ये, त्यांना पण आज उमेदवारी या भाजपमध्ये कुणालाही मिळालेली नाही आहे. त्याच्यामध्ये डांगे परिवार असो, त्याच्यानंतर ताकवाले परिवार, त्याच्यानंतर भुतडा परिवार, त्याच्यानंतर डागा परिवार झाला, नाफळे परिवार आहे, सुपे परिवार आहे, ते त्यांना झांबरे परिवार आहे, यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे जे अ, खंत आहे ते दिसून येते. आता त्याच्यावरती तुम्ही मी जो घेतलेला आहे निर्णय तो आहे धनुष्यबाणाचा, कारण की माझं पूर्ण आयुष्य भाजपमध्ये गेलेलं आहे आणि आता जर माझ्या काही चूक झाली असेल तर माफ करावी. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल पांडव परिवाराला काहीतरी अ, पांडव परिवाराला काही सहकार्य करावे तर मला बटन क्रमांक दोन हे दाबून मला विजयी करून दाखवावे. हे तुमच्यावरतीच आहे, हे तुम्हीच करू शकता, हे मला माहिती आहे. ते एवढंच सांगतो आणि मी सा काही चूकभूल झाली असल्यास
मला आशीर्वाद करणे आशीर्वादाची संधी.
काही चूकभूल झाली असल्यास माफ करावे आणि आशीर्वाद देण्याची मला एक वेळेस संधी द्यावी. धन्यवाद.